तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सुंदर सुंदर I love you अशा व्लॉगमध्ये. मित्रांनो, तर तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तर थंबनेल असाच आहे मस्तपैकी. आता रात्रीचे वाजलेत हां 11:48 वाजलेत. हा एकदम लेट नाईट ब्लॉग असणार आहे. तर आपला एका मित्राचा वाढदिवस आहे, हॅपी बर्थडे करा.
दिसलो पाहिजे मी भाई. <laughs> मी दिसायला तयार नाही.
दिसत नाही पण समजून जा, मी फोटो लावतो <laughs> तुमच्या रेफरन्ससाठी.
आणि आमचा रायडर तुम्ही बघू शकता.
रायडर पाहू शकता इथे. सो मित्रांनो, आता केक कापणार आहे आणि आता आम्ही जाणार आहोत, कुठे जायचं आहे?
मोमो खायला.
हां, मोमोज नाही, मेन मोटिव्ह आपला फटाके आणायला जायचं आहे, पण त्याच्या आधी आपण मोमोज खायला जाऊ. 3 वाजे. हां, हे बघा बायो जागा आहे. हा, चल चल जा, अशी देणार आहे काय की फरक नाही. हां, तो असा हा ब्लॉग असणार आहे. पूर्ण ब्लॉग पूर्ण नक्की पहा. सबस्क्राईब करा नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. चलो
बाय बाय गाय.
सो मित्रांनो, बघा आमच्या इकडे गल्ली सर्वांनी कंदील बिंदील लावले आहेत, पाहू शकता. मस्त सुंदर सुंदर अजून अर्ध्यांचे बल्बच आहेत बघा, पाहू शकता. आणि काही लोक म्हणतात की रात्रीचे कंदील पेटवायचे असतात का. हे बघा, सर्वात सेक्सी घर म्हणजे बघा एकच माझं बंगला. काय चमकतोय माझा फ्लॅट बघा, असला चमक एक नंबर. तो बल्ब काढला पाहिजे फक्त, मध्ये येतोय. बघा, काय दिसतंय लांबूनच एक नंबर दिसतोय क्वालिटी. हे सगळं माझं मार्गदर्शन, दर्शनची पूर्णपणे मेहनत, असा हा बॅलन्स अशी मेहनत करून केलेलं आहे ते सगळे डेकोरेशन.
बाबू चावी काढ ना बाबू.
चलो चले, केक कुठे आहे?
शिंदे आकाची डिस्को लाईट लाव ना घरात.
अरे शिरीष दादाने पण बंद केली लाईट.
घड्याळ नाचूया ना क्लब.
हे तिकडे लांब धरा. चला स्टार्ट. हा मेले तुम्ही, मेले. ती गाडी मागे घे ना, पुढं गाडीवरती. कशाला गाडीची वाट लावतोय काय माहिती. शे यार, शे फालतू यार. तू यो बार बार दिन तो यो ठेंगड्या दिन ये ब्लेस you आणि हॅपी बर्थडे. ट्यू कर, ट्यू कर, लाईट लाईट लाईट.
अरे अरे नको, अरे
तो साई उठला.
ऐक ना जरा.
तिकडे टाक, तिकडे. हाय, हे बाळाचे 50 रुपये आलेले का?
नाही.
हे बाळा 50 रुपये दिले का? ठेव ठेव, 50 रुपये दे तुझे, 50 रुपये.
ए दिले माझ्या भावाने.
दाखव. 25 रुपये, 25 रुपये, अर्धा अर्धा.
ते तुषारचे होते, तुषारचे होते ते पैसे. काढ हळू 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 हळू.
ह्याच्यात अर्धा कर, ह्याच्यात अर्धा कर, ह्याच्यात अर्धा कर. नाही, ह्याच्यात अर्धा कर.
पण नको रे, माकव नको रे, परत होणार नाही.
बर्थडे कोणाचा असतो रे?
चला केक खाऊन येऊया. काय चिल्लर आणली माझ्या मते, हे ठेव तुला आणि ते शिवून घे. सो बॉयज, आम्ही आता निघालोय. मी बाबूसोबत आहे आणि बाकीचे येत आहेत मागून. तर आधी आम्ही जाऊ मोमोज खायला तुळशीधामला, त्यानंतर मग फटाके यायला जाऊ कोपरीला, कारण की ते 3 वाजेपर्यंत चालू असतं. सो चला पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा गाईज. सो गाईज बघा आता आम्ही आलोय सगळे मोमोज खायला. हा बघा आमचा रेग्युलर मोमोजवाला 1:30 वाजता 3 1:30पर्यंत चालू असतो. बाया फुकटची आकडण्यातच मेली आयुष्यभर, आकडण्यातच गेली बाया. दर्शन काय करतोय हा? वास घेतोय का मेनू कार्डचा? तेव्हा घेणार फ्राईड चिकन,
चिकन
चिकन चीज ना, ठीक आहे चालेल, 2 चिकन चीज. सो गाईज आता आमचे तुम्ही पाहू शकता मोमोज आलेले आहेत बघा, बाबूशा आलेले आहेत, माझे तयार करतोय तो, तेव्हा झाले ऑलमोस्ट there, बाकीच्यांचे तयार होत आहेत. आता खातो मस्तपैकी. पहिल्यांदा संधी भेटल्या संडेला हा चिकनचे खायला याच्याकडे, नाहीतर आम्ही असं मेन वाराला येतो, गुरुवार मंगळवार असं. चला let's go it करूया आता. सो मित्रांनो आमचा खाऊन मस्तपैकी झालेलं आहे बघा, मस्तपैकी खाऊन झालेलं आहे. गुड्डू आपल्याला जॉईन झालेला आहे, गुड्डू घामटलेला आपल्याला जॉईन झाले, तरी पार्सल देखील घेतलं. आता चाललोय आम्ही कोपरीला फटाके घ्यायला. बाबू let's go. So हे बघा गाईज, नाईट आउट मित्रांनो, night out he is compulsory असतं मित्रांनो. नाईट आउट नक्की करा. कसं आहे की तुम्ही जेव्हा मित्र मित्र बाहेर पडतात, तुमचे जेव्हा असं हे लिंक होतं तेव्हा ते हे होतं, हे यही यादें बाद में याद आएंगी ना भाई लोग. तर असं गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आता गर्दी बघा अजूनही तेवढीच. आता रात्रीच्या वाजलेत I think 2-2:30 वाजले असतील समथिंग. हा हे बघा गर्दी बघा, हा एकदम टोकाला आहे ते पुढे. गाईज अजून चालू आहे इकडचं मार्केट. काय बघा फायनली आम्ही आलेलो आहे इथे कोपरीला फटाक्यांच्या मार्केटमध्ये, पाहू शकता. हे आम्ही लहानपणापासून ना, हे दिसतंय तुम्हाला, हे समोर ते दिसतंय इथे, इथेच आमचं बालपण गेलं. इथेच आम्हाला पप्पा आणायचे फटाके आणायचे घ्यायला. सॉरी. चलो let's go check करूया. गर्दी बघा अजून खूप गर्दी आहे. तो काय आता आम्ही चाललोय फटाके बघायला. बघा
हे बिलिंग कसं काय करायचं?
बेलिंग खिशात टाकायचे ना फटाके एक एक.
गर्दी बघा, म्हणजे खूप प्रचंड गर्दी. हा फेमस आहे इकडचा. काय
गाईस, आम्ही फटाके घ्यायला आलोय आणि एकदम भारी वारा चालू आहे इथे. फटाके घ्यायची.
ठीक आहे, ऍड आली काही, ऍड आली बाजूला.
पाठी माणसं आहेत बरं.
गाईज मध्ये ऍड येते
गरम लिहिलो, थंडा होके गरम.
हे बघा इथं गर्दी बघा. आम्हाला नाही वाटत आम्हाला उभं.
1200 घेतोय.
त्याला सांग आमचा बजेट 1000 रुपये नाही ना, तोंडात त्यांनी फेकून मारला.
हजार माझा
बेडी बॉम्ब पेटवून नाही ना तोंडात मारला आपला.
500 पण नाही, मग ठीक आहे, हवा घे तिकडे जा.
काका फटाके हवे होते. घंटा काका ऐकतोय
500 पर्यंत.
बघा. हे असे भारी भारीचे फटाके मागवून नंतर बेडी बॉम्ब द्यायला सांग.
1200 शॉर्ट दाखवा,
तो फोटो लावेल फोटो. हे बॅन आहे तिकडे. इकडे चाललोय कारण की तिकडे आम्हाला कोण भावच देत नाही. गर्दी जेवढी तो करणार काय. हे बघा गेले. अरे गुड्डो चला ना तिकडे गर्दी दाखवलं पाहिजे. सागर येत ना. गणपती आली मोठी मालवणी बोलणार आहे. तेवढंच येतं तिला. खाई जावता आणि खाई जाऊ काय खावचा. त्याला आधी विचार की तुझ्याकडे गर्दी का नाही.
बाय बाय, बीडी बॉम्ब दे, बीडी बॉम्ब. अरे हा पण विषय
त्याला विचार आधी भाई गर्दी का नाही ते सांग, नंतर पुढचं पुढे बघू.
ते वाले करना
हे गौरांग कुठे हरवलं नाही ना?
त्याला ऍड आली बाजूला
हालते बाय बाय एक नंबर. ए दर्शन बोल काय काय घ्यायचं.
काय करू?
आम्ही इथे काउंटरला उभे पण ऑर्डर देत नाही, तो आमच्या तोंडाकडे बघतो. करणार काय ते सांग काय काय. चक्र पाऊस तर काढायला सांगूया. पाऊस घ्यायचाच आहे भाई, फोटो काढायचा. आणि ते स्मोक वाले हातात वाले काका पाऊस दाखवा ना. पाऊस पाऊस मीडियम मीडियम. आणि स्मोक वाले हातात घेऊन फिरवायचे असतात ते असं असे.
हातातला मोठा देणार तो, महाग आहे. स्मोक, साधे स्मोक महाग.
ते साधेवाले हातात फुटले तर करणार काय. स्मोक वाले बघा ना. स्मोक
थोडं सरक ना.
एक नहीं है तो उसको आधा किधर से देगा?
बस बस बस.
नाही बरोबर आहे. <laughs> स्मोक वाला स्मोक स्मोक वाला.
मिसाईल स्मोक बॉम्ब दाखवा, मिसाईल दाखवा, बीडी बॉम्ब दाखवा.
मिसाल काय?
तिरा काय वरती आता.
अरे ओ रॉकेट. अरे ममद्या नीट सांग ना त्यांना.
अरे ते मिसाईलच बोलतात रे.
लाकडीत लावणारे बाट.
नाही नाही, ते अगरबत्ती नाही का त्याला टाकतात ते सुईवर वरती आता आवाज.
अरे हा ते गनवाले आहेत, ते गनवाले बुलेट्स आहेत गाड्या.
हा, गन गन
एक आता नवीन ऐकलं मी.
हा आम्ही पण नवीनच ऐकलंय. हे असंच IT आहे वागळे.
इनसे मिलिए, हमारे भारत देश के भविष्य के होनहार साइंटिस्ट है. इन्होंने एक नया रिसर्च किया है.
हे नीट मार, सल्यूट नीट मार.
अगरबत्ती में क्या डालने का?
वो जो पिस्तौल वाला. अरे मी काय हिंदीत बोलतोय.
मिसाइल डाल के करके.
नाही, अरे बंदूक गन मध्ये असतं ते.
बंदूक मी वो बोलता है अगरबत्ती से जाता है.
माचीस बंदूक असते, माचीसची काडी टाकायची असं.
हा.
नाही, ती वेगळी, ती वेगळी, ती वेगळी.
ही वेगळी माती इलिगल.
उसका आवाज क्यों क्या आवाज है, छोटा ही होता है वो.
त्याचे बुलेट चायना त्याचे बुलेट आहे ना, ते चायना आयटम आहे.
आ आ आ
आम्हाला लिगली अलाउड नाही विकायला.
इलिगली आहे ना?
ते संध्याकाळी उद्या चक्कर मारला पण विकतात विकायला.
तुमच्याकडे नाही भेटत?
आम्हाला आलो, आमचा 12 महिने लायसन्स, आम्हाला लिगली अलाउड.
अच्छा,
चायना आयटम.
मग स्मोक वाली तरी दाखवा ना.
लवकर येणार तर असंच होणार.
सो मित्रांनो, सीन काय आला की त्याच्याकडे अर्धे फटाके तर नाही आहेत, मग एखाद दोन घेऊन परत दुसरीकडे जाऊन घेणं हे योग्य नाहीये.
हा, यही थी, यही थी.
हा शिरीष बाने वाटतो, हा शिरीष बाने वाटतो. सो आता चाललो दुसरीकडे, आता ह्याच्याकडेच बघूया. ह्याच्याकडे गर्दी कमी झाली वाटतं. Let's see ह्याच्याकडे आहेत का. कठीण आहे बाबा इकडे काही भेटणं, म्हणजे लाईन गर्दी बघा किती. I think he line आहे सगळी. अर्धे तर मला वाटतं बघायला आले आमच्याकडे, पण आम्हाला घ्यायचं जेन्युअनली, पण काय करणार आता गर्दी. हा मोठा आहे तो होलसेल. तर मित्रांनो, परवा दिवाळीने आम्ही आज आलोय ना, तर आम्हाला I think नाही भेटत आहे. अर्धा मला तो सगळा ते नवीन नवीन आयटम आहे तर सगळे त्यांचे अर्धे संपलेले आहेत. स्मोक बॉम्ब नाही आहेत. आम्हाला काय पाहिजे? स्मोक बॉम्ब पाहिजे, बुलेट्स पाहिजे, असे बटरफ्लाय म्हणा, हे नाही आहे I think त्याच्याकडे, संपले. तो हा बघा बबलू वास काढतो तेच करतोय, पाहू शकता. नाही तर झालं वाटतं. Let's see, ह्याचं बघतोय, ह्याच्याकडे विचारू. भेटला पाहिजे यार, कंटाळा आलाय मला, पाय दुखायला लागले. सकाळून मी एकटा फिरतोय. बबलू घुसला, कसा कसा घुसलाय बघा. तो विचारतो काय काय आहे. स्मोक स्मोक स्मोक
काहीच नाही. अरे ते मोठे मोठ्यांचेच ऐकतो रे तो, बडे बडे बजेट वाले.
झालं तुमचं?
हे 500चा बबलूचा 500चा बजेट ऐकत नाही तो.
चला चला, नंबर आला. सो मित्रांनो, आमचा फायनली नंबर आलेला आहे. खूप खूप बरं प्राऊड फील होतो, प्राऊड मोमेंट. ऐका ना,
नाही.
अहो ऐका ऐका यार, कोण अटेंडच करत नाही. What is this, what is this service यार? मी एवढी लाईन लावून आलो आणि कोणी तर सर्व्हिसच देत नाही. हे बघा, थांब जरा. हा, आम्हाला पाहिजे स्मोक बॉम्ब आहेत का? आतापर्यंत आम्ही एवढे घेतलेत, आम्ही खूप फुल कन्फ्युज आहे. काय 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 आहे? तो फुटतात ना. हा डिस्को वाले, डिस्को वाले ठीक आहे. हा डोळे पार फोडून टाकूया कोणाचे तरी मस्त पैकी. नको नागाच्या गोळ्या पण ऑलरेडी आम्ही सगळे घेतलेले, आता बिलिंग चालू आहे.
160. हे दोन कशाला घेतले?
काय फुलभाज्या राहू दे पर्सनली त्याला ते ह्याच्यासोबत कोणासोबत ते वरती कोण ते.
एक मला पाहिजे. नाही नाही, मम्मीला पाहिजे.
अच्छा मग ठीक आहे चला. तो मित्रांनो बघा आमचं झालेलं आहे. आमचं बिल बघा किती झालं, 4550. हे बदल पेमेंट कर, दर्शन करतो, काउंटर काढून आणतो.
एकानेच करा. आपण हे करून भेटले.
हे बघा भाई फटाके बघा आपले, हे बघा, हे बघा पॅकिंग चालू आहे इथे.
चला इथे वाटून घेऊया.
इथेच मारामारी करू. हे माझं आहे शॉर्ट, माझे आहे तो दोन्ही भाई यावं. सो अशा प्रकारे मित्रांनो आमचे फटाके आम्ही घेतलेले आहेत. बजेटच्या बाहेर गेलंय आता सगळं बघू कसं स्प्लिट करतो.
हे दे, चिमणी चिमणी घे.
येस बघा बघा,
इकडे गल्लीत भेटतील.
ब्लॉगरला सबस्क्राईब करा नक्की.
नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा महाग पडलेत म्हणा, बघू आता कसे वाहतात.
हे ते मी हे बघून येतो.
हा ठीक आहे, इथे नाही भेटणार, लोकलच्या दुकानात जा.
त्या गल्लीत भेटणार, त्या गल्लीत भेटणार.
ठीक आहे जाऊया, तिकडनंच जाऊया ना. काय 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 काय. ठीक आहे बघ, आम्हाला पार्टी नकोय, फक्त आमचे हे फक्त आमचे नील करून टाक फटाक्याचे पैसे.
चल अर्धे अर्धे
हे अरे 4550 रुपये
ए
फक्त बोले हेच ते आपले थोडेफार. चल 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 चल, ते मगाची पार्टी चल ना दे ना भाई.
चल आले, चल थोडे करून टाक. चल थोडे अर्धे.
एक जाता जाता लावूया आपण घरी. हे नको बाबा, विसरून जायचं, महागात पडेल आपल्याला.
आपलीच गाडी आहे.
अच्छा मग ठीक आहे. सो मित्रांनो आता निघालो, आम्हाला हवं तसं तर भेटलं, म्हणजे भेटले बऱ्यापैकी बऱ्यापैकी तर आम्ही घेतलेत. आम्हाला मिसाईल बॉम्ब पाहिजे होते आणि स्मोक बॉम्ब ते नाही भेटले, तर चाललो आता घरी. नाही रे मला नाही हे झालंय, मला थोडासा प्रॉब्लेम आहे माझा.
अरे खरंच कंटाळा आला मला.
अरे 8-9 महिन्याआधी माझं ऑपरेशन झालं पोटात.
दर्शन गाडी.
तो कोण ती काय घेणार तो बाबा तो झोपतो मध्ये खडे खडे झोपतो. चला मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.